शहादा तालुक्यातील वणदावे निकालिकाडा बिरसा फायटर्सची मागणी जिल्हाधिकारी यांना निवेदन कार्यवाही सुरू नंदुरबार शहादा तालुक्यातील आदिवासी गावातील वणदावे निकालिकाडा शिमागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आल्या जिल्हाधिकारी यांनी निवेदनातील नमूद दाव्यांवर कार्यवाही सुरू केली आहे यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालेंदर पावरा गोपाल भंडारी करण सुळे धनायुष भंडारी पवन सुळे रमेश पटले रवींद्र नावडे भावसार मोते चिका भोसले धना ठाकरे रायमल पवार करण पटले भाईदास चव्हाण मांगीलाल पावरा शशिकांत पावरा दिलवर सिंग पाडवी हारसिंग भिल फेंदा वळवी कुलसिंग वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते नंदुरबार जिल्हा जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील शहाना चिरडे नागजिरी पिंपरी इत्यादी आदिवासी गावातील वणदावे प्रलंबित आहेत या वंडावे अर्जावर अद्याप कोणतीच कार्यवाही झालेली नाहीये अपील अर्जावर सुद्धा अद्याप सुनावणी झालेली नाही आहे त्या आशयाचे प्रमाणपत्रसुद्धा सुद्धा वंडावेदारांना मिळालेलं नाही आहे त्यामुळे संबंधित वनहक्क समितीने अर्जदारांना तोंडी व लेखीपत्र दिलेले आहे तरी सदरचे मंजुरीसाठी सादर करण्यात आलेले वनदावे निकाली काढण्यात यावेत ही विनंती वरील वनदावे निकाली न काढल्यास बिरसा फायटर संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर संघटनेकडून शासनास देण्यात आला आहे